धनगर समाजाला पक्षाने हिंगोली विधानसभेत तिकीट न दिल्यास स्वतंत्र उमेदवार वैजनाथ पावडे धनगर समाज युवा हिंगोली शासकीय या बैठकीत हिंगोली विधानसभेची उमेदवारी धनगर समाजाला महायुती किंवा महाविकास आघाडीने सोडावी अन्यथा स्वतंत्र उमेदवार उभा करू व त्या उमेदवाराला निवडून आणू व हिंगोली विधानसभा मतदारसंघात धनगर समाजाचे तब्बल पन्नास हजार मतदान आहे परंतु उमेदवारी आतापर्यंत मिळाली नाही अशी टीका धनगर समाज युवा मल्हार सेनेचे से मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे यांनी केली पाहुया काय म्हणाले ते तास मुख्य संपादक गोपाल सातपुते मी धनगर समाज युवा मल्हारसेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे आज हिंगोली येथे विश्रामगृहामध्ये धनगर समाज युवा मल्हार सेना महाराष्ट्र राज्य संघटनेची बैठक घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की, की उद्याच्या विधानसभेमध्ये हिंगोली जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधवांना एक विनंती करायची आहे की कोणी कुठल्याही पक्षामध्ये काम करा पण पर आजपर्यंत हिंगोली मतदारसंघामध्ये धनगर समाजाचा कुठल्याही पक्षाने विचार केलेला नाही पूर्वी आमचे कळमधुरी मतदारसंघामध्ये विठ्ठलराव नाईक यांचं उत्कृष्ट चांगलं काम होतं पण आमचे विठ्ठलराव नाईक गेले तेव्हापासून आजपर्यंत हिंगोलीमध्ये धनगर समाजाचा कुठल्याही पक्षाने विचार केलेला नाही आणि म्हणून मला हात जोडून कळकळीची धनगर समाज बांधवांना विनंती करायची आहे की कुठल्याही पक्षाच्या माध्यमातून ज्या धनगर समाजाच्या व्यक्तीला ज्या उमेदवाराला जो पक्ष आम्हाला तिकीट देईल त्यांचं आम्ही शंभर टक्के काम जर आमाला करू जर आम्हाला पक्षानं विचारात नाही घेतलं तर धनगर समाज युवा मल्हार सेना महाराष्ट्र राज्य ही संघटना हिंगोली मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीनं उमेदवार देण्याचं काम करल आणि त्या ठिकाणी धनगर समाजाचा उमेदवार नक्कीच आम्ही निवडून आणण्याचं चांगल्या पद्धतीनं काम करू ही मला एक विनंती करायची आहे